हे किती?
बापरे.
हे किती? 50 रुपीज.
श्रेयान, मला वडापावला दे रे 20 रुपये.
नाही बोल नाही.
बापरे, किती टाकले, किती टाकले?
टाकलं. 500.
बापरे, बाबांनी 5000ची नोट टाकली वाटतं. मग त्याच्यामुळे थोडस काय झालं, डिशुम डिशुम.
आणि काकी ना आता अशी मस्तपैकी असं घेऊन आलेली चिकन.
हा, आणि चिकन
आणि हा लगेच चिकन हांडी चिकन हांडी करायला लागला.
रोज ना एकच दिवस केली.
काय पण, काय पण.
कालची गॅप होती.
हा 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 हा.
Hello everyone, welcome to your new vlog. So boss खाली बसलेला आहे, मॅडम वर आहेत, काहीतरी काम चालू आहे. श्रेयांच्या असं वाटतं मला पॅम्पर्स शोधत आहे. चला, बसा.
पॅम्पर्स नाही, त्याचं क्रीम आणि पावडरचा डब्बा ठेवलाय मी.
ठीक आहे, बसा बसा. आणि आता मूड आमचा फ्रेश झालेला आहे.
हॅलो.
बोल आता, बोल.
सो काय ना, आजच्या ब्लॉग मध्ये थोडस वेगळं, थोडस
जसं काल वेगळं होतं तसं आज वेगळं.
वेगळं म्हणजे तसं बोलता येणार नाही की जे लोक सोशल मीडिया हँडल करतात त्यांना सगळ्यांना माहिती आहे, युट्यूबर्सवर, इंस्टाग्रामवर थोडेफार चढ उतार असतात किंवा मग थोडंफार हे काय करते, म्हणजे एक शब्द असा कोणता वापरायचा मला कळत नाहीये. ठीक आहे, ते पुढे तुम्हाला तुम्ही समजून जाल मी सांगितल्यावर. सो आमच्या बाबतीत पण सेम असंच घडलेलं आहे. आणि त्यात पण आमचं असं होतं की व्हिडिओ करूयात की नको करूयात, पण असं म्हटलं तर ठीक आहे, आपण सगळं जर व्हिडिओ युट्यूबवर सगळं व्हिडिओ करतोय आपण, तर ही का नाही करायची व्हिडिओ, म्हणून आम्ही आज ही व्हिडिओ शूट करतोय.
व्हिडिओ करतो.
आणि आज आम्ही दिवसभरात <laughs> काहीच नाही शूट केलं.
आणि दिसते आता लाईटवर आम्ही शूट करतोय, कारण दिवसभर आमची थोडीशी भांडणं चालू होती.
टॉम अँड जेरी सारखी अशी चुटरू भांडणं चाललेली थोडी थोडीशी.
हा, अशी डिशुम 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 चालू होता.
कारण ह्याच आजच्याच विषयावर चाललेली आमची. सो असं झालेलं आहे की मी इंस्टाग्राम यूज करते, निकेश एवढं इंस्टाग्रामवर डेली अपडेट नाही माझं असतंच, त्याच्यामुळे इंस्टाग्रामवर आणि युट्यूबवर किंवा आताच सध्या जास्त इंस्टाग्रामचंच हे चालू आहे. तर तिथे आपण एखादी व्हिडिओ टाकली आणि आपले व्हिडिओ चालायला लागली किंवा काहीच असू दे, तर आपण किती खुश होतो, किंवा कमेंट आला तर आपण किती खुश होतो. सेम आमच्या बाबतीत पण असं झालेलं आहे. सो आम्ही आता रिसेंटली 4 दिवसापूर्वी गावी गेलेलो
आणि अलिबागला गेलेलो.
आणि आपले डेली
डॉक्टरकडे अलिबागला गेलेलो, जेवलो वगैरे, मच्छी वगैरे घेतली.
आणि मेन ब्लॉग पण केला आणि मिनी ब्लॉग पण केला.
आणि आणि मग व्हिडिओ शूट करत होतो.
मिनी ब्लॉगच ना आपला होता तो,
मिनी ब्लॉग, मिनी ब्लॉग इंस्टाग्रामला टाकलेला, म्हणजे सगळीकडेच टाकून दिलेला.
इंस्टाग्राम पण, फेसबुक पण आणि युट्यूब पण.
शूट करताना मागे एक कपल आला होता व्हिडिओमध्ये आणि मग
ते अलिबाग मध्ये आम्ही शूट केला आणि अलिबागच ते कपल होतं, आम्हाला काय माहित नाही, आपण आपला व्हिडिओच्या धुंदीमध्ये आम्ही असतो.
नाही, नव्हतं त्यांचा पण लक्ष नव्हतं, आमचा पण लक्ष.
त्यांचा पण लक्ष नाही, आमचा पण नाही.
तर आम्ही व्हिडिओ पोस्ट केली, त्याच्यानंतर एक कमेंट आली होती की थोडासा प्रॉब्लेम झाला व्हिडिओमध्ये. प्रॉब्लेम काय झाला?
आणि एवढा व्हिडिओ आम्ही पोस्ट केली, आज पोस्ट केली समजा, म्हणजे 2 दिवसापूर्वी केलेली, पण आज आम्ही व्हिडिओ पोस्ट केली, मस्त इन्क्रीज व्हायला, म्हणजे व्ह्यूज वगैरे व्हायला लागले, कमेंट वगैरे छान छान आले. पहिली गोष्ट मला व्ह्यूज पेक्षा जास्त मला कमेंट कोणाच्या आल्या की मला खूप मजा वाटतं. आणि त्या निकेशला मी बोलते पण निकेश कमेंट आली हे, आणि कमेंट पण छान छान आलेल्या. सो त्याच्यामुळे नंतर लगेच दुसऱ्या दिवशी हा ती त्याने कमेंट केली ना त्या पोरांनीच.
हा, लगेच मला त्यांनी शोधून काढला की मी कुठे राहतो, काय राहतो.
नाही, आधी त्यांनी कमेंट केली आपल्या व्हिडिओलाच की काय प्रॉब्लेम आहे,
हा, पहिले कमेंट केली त्याने, प्रॉब्लेम झाला. म्हणलं काय प्रॉब्लेम झाला, प्रॉब्लेम तर काहीच नाही दिसत.
आणि आमचे सगळे पॉझिटिव्ह कमेंट होते, आम्ही पण खुश होतो. आणि दुसऱ्या दिवशी
आणि मग फोन आला मला, तर तो बोलतो की माझा असा असा प्रॉब्लेम आहे थोडासा, की ती व्हिडिओ डिलीट कर. आता एडिट होत असेल तर एडिट कर, कारण एडिट तर होत ना, आता एकदा पोस्ट केली की एडिट होत नाही. जर कॉपीराईट आला असेल तर गोष्ट वेगळी आहे,
आणि युट्यूबचं कसं असतं, आपण चला युट्यूबवर समजा व्हिडिओ आपण अपलोड केले तर युट्यूबचं जर काहीतरी असेल आपल्या कम्युनिटी गाईड, हा किंवा मग
कॉपीराईट आलेला असेल तर ती डिलीट होते, किंवा XYZ काय म्यूट होतो आवाज, हे ते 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 सगळं होऊ शकतो. पण आपण ओके जर व्हिडिओ जर असेल तर ती डिलीट होणार कुठून, कारण ती ऑलरेडी पोस्ट केलेली असते. तर आता काय करणार, आता काय करणार, मग ती व्हिडिओ आम्हाला डिलीट करायला लागली.
डिलीट करायला मला करता वेळेस असं म्हणजे मी करतच नव्हती, त्याला आम्ही सेकंड फोन केला की दादा म्हण,
कारण तो बोलतोय की माझा प्रॉब्लेम होऊ शकतो, माझं नाही म्हणजे प्रॉब्लेम होऊ शकतो पुढे, असं तसं तसं फॅमिली प्रॉब्लेम होऊ शकतो, त्याच्यामुळे बघ प्लीज, मला रिक्वेस्ट केली की व्हिडिओ डिलीट कर, डिलीट कर. म्हटलं ठीक आहे,
आणि आम्ही भरपूर ट्राय पण केलं, आम्ही युट्यूबवर बाकी सर्च पण केलं की इंस्टाग्राममध्ये जरी कोणाला माहिती असेल तर आता कोणीतरी सांगा आम्हाला, समजा या ब्लॉगमध्ये कमेंट करा असं असं एडिट होते म्हणून, तर म्हणजे नेक्स्ट टाइम कधी का असं असेल प्रॉब्लेम तर आम्हाला सुद्धा एडिट करता येईल ती व्हिडिओ, म्हणजे डिलीट नको करायला.
एडिट होते काय,
सो आम्ही सर्च केला युट्यूबवर वगैरे कशी करतात, म्हणजे डिलीट होत नाहीये, फक्त कव्हरला वगैरे आपण काहीतरी सिम्बॉल वगैरे देऊ शकतो किंवा काही एक, पण मग नाही नाही करताना शेवट मग आम्ही दुसऱ्या दिवशी ती व्हिडिओ डिलीट करून टाकली.
डिलीट केली. चल एका व्हिडिओने काय फरक पडतोय,
आणि त्यात निकेश, पहिली गोष्ट म्हणजे ना निकेशला सगळ्यांची दया, क्षमा, शांती सगळंच येत असतं.
तर एका व्हिडिओने किती मोठे होणार होतो. म्हटलं चल ठीक आहे.
नाही तसं पण आम्हाला कोणाविषयी असं एवढं हे काय नाही, आमच्या मनात काही त्यांच्याविषयी होतं, त्या कपल विषयी आमच्या मनात काही, आणि ते पण नॉर्मली
हा व्हिडिओ बनवली नाही, त्यांचं लक्ष ना आमचं लक्ष, विषयच येत नाही.
किंवा आम्ही मुद्दाम बनवले असं पण नाहीये. सो फक्त त्याचं म्हणणं असं की उगाच मग हे नको व्हायला, कपल असल्यावर तुम्हाला माहितीच आहे काय.
नंतर समोरच्या ह्या व्यक्तीला प्रॉब्लेम नको, त्यांच्या फॅमिलीमध्ये प्रॉब्लेम नको. म्हटलं ठीक आहे चला आपण व्हिडिओ डिलीट करूया. मग व्हिडिओ मी ती व्हिडिओ पहिली इंस्टाग्रामची डिलीट केली. त्याच्यानंतर
आणि पहिली गोष्ट म्हणजे हा
सकाळी मला परत मेसेज आला, तर बोलते FB वर पण आहे. म्हटलं ठीक आहे चल, FBची पण केली आणि यूट्यूबची पण करून टाकली.
मग ते मला ह्याने सांगितलं नाही. हा मला एकतर FB माझंच आहे, FB वर पण मीच अपलोड करते, युट्यूबचं ठीक आहे निकेशच हँडल करतो समजा थोडंफार. आणि काल तो बोलला तर मी त्याला बोलली इंस्टाग्रामची केली, पण तो फेसबुक आणि युट्यूबचा काही आम्हाला बोललाच नाही.
नाही FBचा बोललेला तो, पण हा आम्हाला टाइम नाही भेटला,
तर हा तर वाटतं त्याने FBचा पण बोललेला. तर मी ह्याला बोललेली की आपल्याला आज कारण की अपलोड करणं आणि ते नंतर मग सगळंच एका टाइमामध्ये आधीच एकदम टेन्शन आलं, ते व्हिडिओ डिलीट करायचे मग चालेल, तर आम्हाला नको वाटत होती करायला, पण माणुसकी खातर आम्ही व्हिडिओ डिलीट करून टाकली.
आठवण राहिली आम्हाला, आठवण नाही राहिली.
पण असं
तिन्ही पण मग करून टाकल्या, आज सकाळी केल्या.
आणि ह्याने मला आज दुपारी मला कळलं की ह्याने माझ्या दोन व्हिडिओ <laughs> डिलीट केल्यात, युट्यूबची आणि इंस्टाग्रामची.
त्याच्यामुळे थोडंसं डुमडुम डुमडुम डुमडुम,
तर माझं असं डोकं आउट झालं ना, एकतर मस्त व्हिडिओ चाललेल्या व्हिडिओ आणि कॉमेंट वगैरे आलेल्या, तर माझं असं होतं की का डिलीट केलीस तू.
मग त्याच्यामुळे थोडंसं काय झालं, डिशुम डिशुम.
तर हा मला सारखं समजवते, असू दे, असू माणूस खातर एक व्हिडिओ गेली ना त्याच्यात काय होते, आपण म्हणजे आम्ही दुसरी अपलोड म्हणजे सेकंड अपलोड पण आम्ही केलेली आहे ती त्यांना तेवढा भाग कट करून पण कसं होतं त्याच टायमाला अपलोड केली आणि त्याच टायमाला सगळं व्यवस्थित चाललं आणि मग सेकंड टायमाला तीच व्हिडिओ पुढे चालेल असं नाहीच ना, एखादा वेळेस चालू पण शकते पण चालेल असं नाही ना.
नाही चालत.
त्याच्यावरून आमचा दिवसभर थोडं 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 भरपूर मोठं रामायण घडत चाललेलं.
आणि आता झालेली आहे रात्र, आता भूक पण लागलेली आहे, बरोबर ना?
आणि असं हा, आणि असं समजा तर युट्यूबवर ठीक आहे, युट्यूबवर पण असं जे युट्यूबर्स आहेत जुने नवीन त्यांना तर सगळ्यांनाच माहिती आहे की आपल्या युट्यूबवर पण एखादी जर आपली व्हिडिओ आपण युट्यूबच्या अगेन्स्ट म्हणजे कोणा काही असेल तर आपल्याला लगेच ती डायरेक्ट व्हिडिओ आपण अपलोड केली की लगेच ती ब्लॉक्स म्हणून येते किंवा मग कॉपीराईट येतो, मग तेव्हा आपण समजू शकतो किंवा ती कॉपीराईट आपल्याला कट करता येते किंवा मग जर ब्लॉक व्हिडिओ असेल पूर्णपणे तर ती डायरेक्ट डिलीटच होते, ती आपल्याला दिसत पण नाही व्हिडिओ.
तर ती डायरेक्ट ब्लॉकच, डायरेक्ट दिसतच नाही ती.
तर असं होतं, पण ते आपण समजू शकतो. पण ही व्हिडिओ आपण स्वतः केली आणि त्यात गोष्ट म्हणजे कष्ट आपण व्हिडिओ पहिली गोष्ट शूट करणं व्हिडिओ, हा, दुसरी गोष्ट म्हणजे नंतर एडिट करणं, आणि तिसरी गोष्ट म्हणजे व्हॉइस ओव्हर देणं, आणि चौथी गोष्ट म्हणजे अपलोडिंग करणं, टॅग, डिस्क्रिप्शन, जे कॅप्शन वगैरे सगळं टाकायचं, ते किती मेहनत असते.
मेहनत तर भरपूर आहे, मेहनत तर भरपूर आहे.
त्याच्यामुळे मला इतकं म्हणजे टेन्शन आलं ना, एवढं मी मेहनत केली आणि ती माझी मेहनत पूर्णपणे वेस्ट गेलेली आहे.
ओके चल ठीक आहे,
तर त्याच्यावर हा पोरगा मला दिवस कालपासून समजवतोय, असू दे देव बघून गेल, देव एक व्हिडिओ गेली तर दुसरी व्हिडिओ कुठेतरी देव तुला हे करून देईल. त्याच्यावरून आमचं झाले, मी मध्ये देव देव देईल तेव्हा देईल, पण हे कष्ट माझे वेस्ट गेलेत ना असं.
ठीक आहे, चला चला मग आता आम्ही भूक लागलेली आहे, जेवतो,
सो असू द्या. तर त्या बिचाऱ्यांची ते कोण होते कपल, आमच्या अलिबागमध्येच होते ते पण, त्यांनी आम्हाला लगेच हे करून निकेशचा नंबर त्यांनी घेतला, बिचाऱ्याने फोन केला, पण आम्ही माणुसकी खातर ती व्हिडिओ डिलीट करून टाकली. असा कोणासोबत किस्सा घडलेला आहे का <laughs> आम्हाला कमेंट करून सांगा.
नक्की सांगा.
आणि इंस्टाग्रामची पण स्टोरी अशी मी तुम्हाला मगाशी पण बोललेली आहे, जर अशी जर कट करता येत असेल व्हिडिओ ते पण आम्हाला सांगून ठेवा, कमेंट करून सांगा, म्हणजे जेणेकरून आम्हाला नेक्स्ट टाइम कधी असं झालंच बाय चान्स, होणार तर नाही काय सांगू शकत नाही, तर आम्हाला तसं कट वगैरे करता येईल म्हणून. तर सो काय नाही, आज दिवसभर तर आम्ही जास्त काही केलेलं नाही. आता बघू श्रियान खेळतोय मस्त काकीकडे.
आणि आता आम्ही जातो जेवायला.
आणि <laughs>
अरे ये बाबा, किती टाइम झाला मी बसलो, ये जरा क्रीम लाव ये पटकन, चल
अरे थांब ना, भात ठेवत होते मी,
घे. अजून
असा एवढा पाय मी लांब करून बसलाय. चल
सेट करून बसलोय सगळा, दर
पाय का माझ्या अंगावर,
माझ्या अंगावर ठेवतोय. अजून दुखतंय पाय.
कधी होणार आहे हो बरा?
बरं म्हणजे अजून नाही बरं, 3 दिवस झाले. काल
हे क्रीमने लगेच फरक येतो ना, पण काकाला आलेला फरक.
आता ती क्रीम एक्सपायर होत आली, त्याच्यामुळे असं वाटते मला प्रभाव पडत नसेल त्याचा.
रोज हा पोरगा पडल्यापासून मी त्याची सेवा करते हा रोज.
रोज ना एकच दिवस केली, कालची गॅप होती.
काय पण काय पण. हा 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 हा, तूच बोलत की मला थांबले दुखायचं म्हणून, तर मी काय करणार?
हळू लावा, हळू लावा.
शिव फाईट फाईट बस झालं.
हा
लेकिन एवढं कसं तुझे दुखेल? काय पण
अरे दुखते तर दुखतंय ना, मग
काय एवढं कसं दुखेल? किती सेवा करते बघ तरी पण.
जाम सेवा, जाम सेवा झाली.
सेवा सेवा सेवा. एकुलता एक नवरा माझा बिचारा.
हा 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 बरोबर आहे. हळू हा, हळू.
पियुष, हा कोणाचा?
शा कोणाची श्रिया? आता तो, आता तो.
आता तो. हे बघ, शाचा हा झाला. हे बघ, हा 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 झाला हा.
आता तो. आपली बॅट दाखव, बॅट दाखव सगळ्यांना, बॅट दाखव मोबाईल मध्ये. उठ उठ, उभा राहा, स्टँड अप, स्टँड अप.
उठ उठ उठ, इथे दाखव आमच्या शिव पाय दिसतोय.
हा जा, बॅट दाखव सगळ्यांना, सगळ्यांना बॅट दाखव. हा दाखव.
हा, दाखव.
आमची तेंडुलकरची बॅट. मागे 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 मागे, जरा मागे, दिसत नाही.
इथे मम्मा जवळ ये.
थोडा मागे ये. हा मागे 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 थोडा.
बास झालं, बास झालं, बास.
हा बस बस झाली, चल. हा राहू दे, राहू दे. दिसली ना बॅट तुम्हाला? हा ही बघा.
इथे इथे मम्मा जवळ ये, इथे मम्मा जवळ ये, इथे मम्मा जवळ ये. इथे बसू, इथे बसू कर, मग तू दिसशील इथे. बोल बाबू, बाबू दिसते. बस झाले काय?
बस बस, ओके ओके.
आजचा तिसरा दिवस माझा हे चालू आहे नवऱ्याचे. असाच हा पाय घेऊन असा असतो. ए नो, आणि हा पोरगा व्हिडिओ कट करतोय. नो नो, तुला भाती कोणाला पाहिजे?
हा मजा, कट कर, कट कर.
जा, कट कर, चल.
कट कर. आमच्या बोट बोट दिसला असेल. कट कर, कट कर.
नाही, डोकं दिसते, डोकं.
डोकं दिसतंय ना?
हा, इथे इथे दाखवा. हाईट वाढवा, हाईट वाढवा. हा, बाबूला बघा, दिसतो.
हाईट वाढवा.
बाबूला किसी घ्या.
ओ येस येस येस.
बाप्पा बाप्पा मोरया. बाप्पा बाबूला काय देतो? बाप्पा काय देतो बाबूला? हा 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 हा, आपणच आहोत.
हा जा, कट कर.
कोण आहे मम्मा? शा आणि बाबू.
कट कट कट, जा पटकन.
<laughs>
कर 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 पटकन.
लाजत मुरडत जाऊ की नको, जाऊ की नको.
हा कर. हा कर कर कर.
ए
सगळे भरायचे श्रियान.
बाबू, 100 रुपीज शाकडे आहेत आपले. शाकडून 100 रुपीज घे तुझे. हा, दे दे पण माझे 100 रुपीज दे.
घेणार? श्रियान.
शाला पण माझे 100 रुपीज दे. नाही
किती पैसे आहेत दाखव मला. बापरे, थोडे आहेत. कशासाठी श्रियान? पॅम्पर्स आणायला. आपण फोडूया आणि पॅम्पर्स घेऊन येऊया.
नाही नाही बोल नाही. गणपती बाप्पापासूनचे आमचे पैसे जमलेले आहेत आम्हाला दिलेले सगळ्यांनी, है ना बाबू? हे किती?
बापरे.
हे किती? 50 रुपीज.
श्रियान, मला वडापावला दे रे 20 रुपये.
नाही बोल नाही.
दे, तुला पॅम्पर्स घेऊन येणार मग मी.
आमचे 100 रुपीज दे चाल बाबूजी, तू घेतलेले आहेस.
माझ्याकडे सुट्टे ना, माझ्याकडे सगळ्या 5,000च्या नोटा आहेत.
मग चालेल आम्हाला. <laughs> नोटा.
हा.
शिव, तुझे 100 रुपीज मागच्याकडून थांब.
अरे 500वर शून्य वाढवला असा मी.
अजून एक थोडे दिवस झालं, 2-3 महिने किंवा अजून 4-5 महिने, मग बघ कसं भांडून मागेल. माझे पैसे मला कोणी दिलेले ते तू घेतले ना बाबू.
नाही, मी श्रियांचा गल्ला भरलेला आहे.
हे बघ, हे
तुला लागतील ना तेव्हा खालून लॉक खोलायचा आणि त्याच्यातून पैसे काढून घ्यायचे श्रियान.
लॉक नाही येत, डायरेक्ट फाडाय हे त्याच्यात अशी अरे बाश, टाक टाक.
बघ, अरे बापरे. किती टाकले, किती टाकले?
टाक लवकर टाक. 500.
बापरे, बाबांनी 5000ची नोट टाकली वाटतं.
अरे टाक पटकन.
नाही टाकली.
हा हा
कितीची नोट टाकली श्रेयांनी?
हा, जाऊ दे.
अरे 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 अरे, गेले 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 गेले, 5000ची नोट गेली.
अरे वा, ही एक ही एक. अरे बापरे, ए आता तो याच्यात, आता तो टाका. असे ठेवले तर शाह बोलेल मग चला दुधाला पैसे झाले, ह्याला झाले, मग आपण बाबा पटकन टाकून घेऊया, शाह मागेल आपल्याकडून पैसे.
हा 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 हा.
हा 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 का?
भूकच लागले जाम.
अरे हा स्मेल.
आणि काकीने दिलेला आमचा, मला काकीने दिलेला चिकन ना
चिकन दिलेला आहे. आणि हा श्रियन गेला बघा, मस्त डब्यामध्ये पैसे भरले आणि गेला काकीकडे खेळायला.
जाम आवडतो.
आणि काकी ना आता अशी मस्तपैकी असं घेऊन आलेली चिकन अशी. हा, आणि हा लगेच चिकन हंडी चिकन हंडी करायला लागला.
हा, आणि चिकन हंडी. काकीने आणली चिकन हंडी, कारण आम्ही दुपारी बनवलेली आहे सुकट.
सुकट बनवलेली.
कारण त्या भांडणांमध्ये ना काय करू काय करू ना, तर जा सुकट, ती पण तिखट केलेली आहे.
माझं डोकंच चालत नव्हतं जेवणामध्ये, म्हणून मी सुकटच बनवली, आज दुसरं काही बनवलं नाही. आणि मी पण जेवले, निकेश जेवला 4 वाजता आणि आता मस्त तो ताव मारणार आहे चिकनचा.
तुला नको सुकट, हे चिकन नको तुला?
चिकन बघेल, जास्त भूक नाहीये मला, बघेल.
चालेल.
सो आता हा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो, कारण मग तो भरपूर मोठा होऊन जाईल, मग ते जास्त मोठे मोठे ब्लॉग्स नाही मजा येत, आम्हालाच मजा येत नाही जास्त मोठे मोठे ब्लॉग असले की. पण छोटासा ब्लॉग असेल तर आम्हाला पण मस्त वाटतं. आणि पहिली गोष्ट म्हणजे आमच्या एडिटरला छान वाटतं.
हा, एडिट करायला कंटाळा येतो.
तो श्रियान मस्त खेळतो, त्याचं जेवण पण रेडी झालं, त्याला जेवण भरवते आणि आम्ही जेवतो आणि मग बाकीचं पुढे काय शूट नाही करत. सो हा ब्लॉग इथे एंड करतो, बाय. आणि हा किस्सा कोणासोबत घडला असेल तर आम्हाला नक्की सांगा.